आपल्याला सिंपल पास्ट टेन्स म्हणजे साधा भूतकाळातील टू हॅवची रूपे घ्यायची. सिंपल पास्ट टेन्स मधले कसले रूपे घ्यायचे? टू हॅवची. आपण त्या दिवशी साध्या वर्तमान काळातील टू हॅवची रूपे पाहिली होती. मग टू हॅवची कोणकोणती रूपे होती रे साध्या वर्तमान काळामध्ये? हा, सांगा पटकन. हम्म हॅ हॅव आणि हा हॅव आणि हॅज पाहिले होते की नाही?
Have आणि हॅज.
आता आपण आज काय पाहणार आहोत? सिंपल पास्ट टेन्स मधलाच टू हॅवची रूपं पाहिजेत आपल्याला.
ते
मग टू हॅवचं राहिलं कोणतं? टू हॅवची रूपे तीन आहेत, have, has आणि हॅड.
हॅड.
मग आज आपल्याला काय करायचंय? साध्या भूतकाळामध्ये हॅडचा वापर करायचा आहे. कशाचा? हॅडचा. फक्त हॅडचा वापर करायचा आहे. आणि आज आणखी काय आहे? I, we, you, they, he, she, it, एक वचनी नाम आणि एक वचनी नामाच्या पुढं सगळ्यांच्या समोर आपल्याला हॅड वापरायचे. आज सगळ्यांच्या समोर काय वापरायचंय? हॅड वापरायचं. मग सोपं आहे की नाही?
हो.
तुम्हाला लक्षात ठेवायची गरज नाही आईच्या पुढं काय वापरायचं, वीच्या पुढं काय वापरायचं. सगळ्यांच्या समोर आपल्याला हॅड घ्यायची. होकारार्थी वाक्यात हॅड आणि नकारार्थी वाक्यामध्ये हॅड not. तर बघ बघा मग वाक्य इथं कोण वाजवलं रे? आदित्य. बघायचं याची रचना कशी रे मग? कर्ता
करता
अधिक हॅड
हॅड अधिक नॉट.
अधिक कर्म, होकारार्थी वाक्यामध्ये.
not कर्म.
आणि इकडं नकारार्थी वाक्यामध्ये कर्ता plus had not आणि कर्म.
कर्ता अधिक had not अधिक कर्म.
बघा, माझ्याजवळ जीप होती. माझ्याजवळ जीप होती. माझ्याजवळ जीप होती. हा, यश सांग. यश, हा उभ्या नंबर दे. हा, माझ्याजवळ एक, जीपला दोन आणि होतीला तीन. हा सांग. आय हा I had a jeep. हा, J double E P. I had a jeep. माझ्याजवळ जीप होती. सोपं आहे की नाही? आता माझ्याजवळ जीप नव्हती. हा दीपाली, हा सगळ्यांना सांग.
मॅडम मी सांगू?
हा, मा
Madam, I had not a I had not.
माझ्याजवळ जीप नव्हती.
I had not a jeep.
हा, माझ्याजवळला एक, जीपला दोन आणि नव्हतीला तीन. बघा, माझ्याजवळ I had not
I had Not a jeep.
हा
A jeep.
A jeep. नव्हतीचा नकारार्थी शब्द कोणता आहे? Not.
Not.
I had not a jeep. तुझ्याजवळ वर्तमानपत्र होते. तुझ्याजवळ वर्तमानपत्र होते. हा हा सांगा, कोण सांगते?
You had
हा, you हा you had, yes, you had.
You had
वर्तमानपत्र, एकच वर्तमानपत्र आहे. मग काय येणार?
a letter.
A news paper. वर्तमानपत्राला पेपर शब्द कोणता आहे?
Newspaper.
News paper. बघा, you had a newspaper. हा, इकडे सांगा, तुझ्याजवळ वर्तमानपत्र नव्हते.
Madam, मी सांगू? You had not a newspaper.
हा, सांग.
You had not a newspaper.
हा, बोलू नका. तुझ्याजवळ वर्तमानपत्र नव्हते. हा, सांग.
You had not
हा, you
You had not a
had हा not news paper.
a newspaper.
हा, वर्तमानपत्राला काय म्हणायचं?
Newspaper.
न्यूज पेपर म्हणजे वर्तमानपत्र. पेपर, आपण जो पेपर वाचतो, लोकमत, पुण्यनगरी.
Madam, तेव्हा पुढे यस लिहायचं राहिले.
हा, न्यूज पेपर. हा, लक्ष बघा या यच news paper.
Paper.
You had a newspaper. तुझ्याजवळ वर्तमानपत्र होते आणि तुझ्याजवळ वर्तमानपत्र नव्हते.
तुझ्या
You had not a newspaper.
Or
समजलं? वाजू नको दीपाली. आमच्या जवळ सायकल होती. आता आहे का? होती. आमच्या जवळ cycle, आमच्या जवळ.
I had We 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 had a bicycle.
हा हा छान.
We had a bicycle.
हो, we had
A bicycle.
had a B I C Y C L E.
Bicycle.
We had a bicycle.
We had a
We had a bicycle. आमच्या जवळ सायकल होती.
होती.
आमच्या जवळ सायकल नव्हती.
We we had not a bicycle.
हा,
You We had not a bicycle.
We had a bicycle.
We had a not
Had a bicycle. Not
हा, we had
Not not a bicycle.
Not a
not a bicycle.
bicycle.
समजलं? आमच्या जवळ सायकल नव्हती. We had not a bicycle.
Bicycle.
हे लिहून घ्या. यश जवळ, लक्ष द्या, पाचशे रुपये होते. यश जवळ, लक्ष द्या रे, पाचशे रुपये होते होते.
नव्हते म्हणा मॅडम.
हा, सांगा वाक्य. नंबर द्या. यश जवळ एक नंबर, पाचशे रुपये दोन आणि तीन.
Yes. Yes.
इंग्लिश मध्ये कसं करायचं? एक तीन दोन.
दोन. मॅडम, मी सांग.
यश जवळ, यश हॅड, यश जवळ, हा,
Madam. Yes. Fifty, fifty hundred rupees.
Yash had, हा,
Fifty hundred rupees. Five hundred.
five hundred five hundred rupees, five hundred
Hundred rupees.
rupees. Yash had five hundred rupees. Yash जवळ पाचशे रुपये नव्हते. नकारार्थी वाक्य. यश जवळ पाचशे रुपये नव्हते.
ते.
सांग गौरी.
Go. मी सांगू मॅडम?
गौरी.
Yash had fifty hundred rupees.
हा, Yash had
Yes,
Yes, fifty
ए फाईव्ह पाचशे पाचशे रुपये, five hundred rupees.
five hundred rupees. Not five hundred. Not.
Yash had not five hundred rupees.
rupees.
तुमच्या स्टाईलमध्ये.
समजलं? साध्या भूतकाळामध्ये आपल्याला टू हॅवचं कोणतं रूप वापरायचंय? हॅड. सगळ्या कर्त्यासमोर, Someshwar थोडा आवाज हळू करायचा.
Had had.
सगळ्या कर्त्यासमोर आपल्याला हॅड वापरायचे. समजलं? आता पुढचं वाक्य बघा.
Four.
हा, माझ्याजवळ, एकच आता वाक्य शेवटचा. माझ्याजवळ
दोन दोन निळे पेन होते.
पुस्तक आहे.
होते.
होते. हा, भूतकाळ आहे की नाही? माझ्याजवळ पुस्तक होते. सांगा.
I had I had I had a book.
हा, माझ्या हम्म I had
A book.
a book. हा, एकच पुस्तक आहे म्हणून बुक लिहायचं. I had a book.
Book.
माझ्याजवळ पुस्तक नव्हते. नंदिनी सांग.
I had not a book.
Nandini कोण आहे?
I
हा, नंदिनी, माझ्याजवळ पुस्तक नव्हते.
I I had not.
अरे, नंदिनीला सांगू दे ना. तिचं नाव घेतले ना मी नंदिनी म्हणून. हा, सांग.
I had a not not a
हा, I had not a. हा, एकच बुक आहे म्हणून अ लिहायचं. बघा, लक्ष द्या. माझ्याजवळ पुस्तक होते. I had a book. माझ्याजवळ पुस्तक नव्हते. I had not a book.
book.
समजलं?